एकमेकांशी अर्थदृष्ट्या संबंध असणारी वाक्ये म्हणजे सुसंगत वाक्यांचा परिच्छेद. तीन वाक्य असतात एका परिच्छेदामध्ये. तीन वाक्यांचा एक परिच्छेद दिला जातो. वाक्य वेगळी वेगळी असतात आणि ती जी वाक्य असतात एखाद्या विषयाशी, घटनेशी, प्रसंगाशी, व्यक्तिमत्वाशी निगडीत असतात. तुम्हाला ती वाक्य पुढे आल्यानंतर सगळं समजेल. तीन वाक्य असतात कशामध्ये? सुसंगत वाक्याचा परिच्छेदमध्ये. प्रश्न सोडवताना काय करावं लागतं? तिन्ही वाक्य काळजीपूर्वक वाचायची, काळजीपूर्वक आणि सलग वाचायची. त्या परिच्छेदामध्ये असलेली तिन्ही वाक्य काळजीपूर्वक आणि सलग वाचायची, एकानंतर एक. घाईघाईने वाचल्यास काय होतं? एखादं वाक्य वाचायचं राहून जातं किंवा त्यातले शब्द राहून जातात, अर्थ प्राप्त होत नाही तिन्ही वाक्यांना, त्यांची कुठेतरी सुसंगत जोडणी होत नाही. पहिले वाक्य इतर दोन वाक्यावर आधारित असल्याने ती वाक्य वाचल्यावर तिन्ही वाक्यांचे योग्य पर्याय निवडा. एकामेकाशी संबंधित असतात. पहिलं वाक्य इतर दोन वाक्यांवर अवलंबून असतं. वाक्यांसाठी पर्याय शोधताना क्रियापदांचा, त्यांच्या रूपांचा विचार करणं आवश्यक असतं. क्रियापद, वर्ब. आता वाक्य प्राचीन काळी टिंबटिंब संदेशवहनासाठी वापरले जात होते, या वाक्यावरनं आपल्याला काही समजणार नाही. दुसरं वाक्य वापराय वाचायचं. त्यावर स्वार होऊन टिंबटिंब हा संदेश वहनाचे काम करीत असे, या वाक्यावरून पण काही समजणार नाही. समजेल कोणत्या वाक्यावरनं? तिसरं जे वाक्य आहे यालाच वाळवंटातील, वाळवंट म्हटलं, वाळवंट म्हटलं की प्राचीन काळी उंट संदेश वहनासाठी वापरले जात होते. तिसऱ्या वाक्यातील वाळवंट या शब्दावरनं आपल्याला लक्षात आलं, पहिल्या वाक्यात आहे उंट. दुसरं वाक्य बघा, त्यावर स्वार होऊन हा टिंबटिंब हा संदेश वहनाचे काम करीत असे. सांडणी स्वार, उंटावर जो बसतो जसं स्त्री आणि पुरुष असतात, मुलगा मुलगी, स्त्री पुरुष, उंट आणि सांडणी. उंट हा पुरुष, जसं पुल्लिंगी म्हणतोय आपण ज्याला, आणि सांडणी स्त्रीलिंगी. उंटीन म्हणतोय का आपण? नाही, सांडणी म्हणतात. मग सांडणी स्वार, जो उंटावर स्वार होऊन संदेशवहनाचे काम करतो. संदेशवहन म्हणजे मेसेज देण्याचं. आता नाहीये, आता मेसेज सिस्टीम खूप फॉरवर्ड झालेली आहे. मोबाईल, इंटरनेट याच्यामुळे मेसेज खूप फास्ट जातात. मग गुगल असू द्या, तुमचं व्हॉट्सॲप असू द्या, टेक्स्ट मेसेज असू द्या, आता खूप फास्ट झालंय. त्या काळी सांडणी स्वार म्हणायचे. यालाच वाळवंटातील जहाज म्हणतात. जसं पाण्यावर जहाज चालतं, पण वाळवंटातील जहाज उंटाला म्हणतात. ओके. प्राचीन काळी हे झालं. विमान, घोडे, घोडेस्वार, उंट, सांडणी स्वार, हत्ती, हत्तीवर जो बसतोय आणि हत्तीवर हत्तीला जो कंट्रोल करतोय माहूत. विमान वैमानिक, विमान कोण चालतंय? वैमानिक, पायलट. घोडे घोडेस्वार, उंट सांडणी स्वार, हत्ती माहूत. आलंय लक्षात? समजणं महत्वाचं. तो सामना टिंबटिंब परत आला. पुढचं वाक्य वाचा. पहिल्या वाक्यावरनं काही समजत नाही का? सिच्युएशन काय आहे, प्रसंग काय आहे, घटना काय आहे माहीत नसते. दुसरं वाक्य, सर्वांनी त्याचे टिंबटिंब केले, माहीत नाही. हे टिंबटिंब गुरुजींच्या मार्गदर्शनाने मिळाले असे तो नम्रतेने म्हणाला. आता हे जे वाक्य आहे, हे जे तीन वाक्य दिले आपल्याला, सुसंगत वाक्यांचा जो परिच्छेद दिलाय, तो मुलगा जिंकलेला आहे हे कधी सिद्ध होतंय? तो काय म्हणाला? गुरुजींच्या मार्गदर्शनाने मिळाले असे तो नम्रतेने म्हणाला. या वाक्यावरनं आपल्याला लक्षात येतंय तो मुलगा सामना जिंकून आलेला आहे. तो सामना जिंकून परत आला. दुसरं, सर्वांनी त्याचे, एखादा व्यक्ती जिंकून आल्यानंतर एखाद्या परीक्षेत किंवा एखाद्या सामन्यामध्ये यश मिळवल्यानंतर त्याला सर्व अभिनंदन करतात. दुसरं अभिनंदन. आणि तिसरं काय होणार? हे टिंबटिंब गुरुजींच्या मार्गदर्शनाने मिळाले असे तो नम्रतेने म्हणाला. हे यश.
गुरुजींच्या मार्गदर्शनाने मिळाले असे तो नम्रतेने म्हणाला. सगळं ओळखता आलं पाहिजे. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते क्रांतिकारकांच्या पुतळ्याचे अनावरण होणार होते. कोणतेही क्रांतिकारक असतील, मोठे व्यक्तिमत्व असतील प्रसिद्ध, त्यांचा जर पुतळा होत असेल तर पुतळ्याचं अनावरण करतात. परंतु काही कारणामुळे त्यांचा दौरा रद्द झाला. अशा वेळी काय वापरतात? अपरिहार्य कारणामुळे. आम्ही केलेल्या सर्व आयोजनावर पाणी पडले. आलं लक्षात? काय यूज केलंय, कुठे वापरलं, कसं? या दिवशी सारे जण शाळेच्या सभागृहात जमले. दिवस माहिती का आपल्याला? नाही. पहिल्या वाक्यात आपल्याला काहीच आयडिया येत नाही, काहीच माहित नाही. दुसरं वाक्य वाका वाचा. यांची जयंती फार मोठ्या उत्साहात साजरी केली. माहितीये का? नाही. तिसरं वाक्य वाचा. पोलादी पुरुष म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या देशभक्ताला टिंबटिंब ही पदवी बहाल करण्यात आली. आता पोलादी पुरुष कोण होते हे तुम्हाला माहित पाहिजे. पोलादी पुरुष होते सरदार वल्लभभाई पटेल. पोलादी पुरुष होते सरदार वल्लभभाई पटेल आणि पोलादी पुरुष म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या देशभक्ताला सरदार ही पदवी बहाल करण्यात आली. कोण पोलादी पुरुष कोण? सरदार वल्लभभाई पटेल. सरदार वल्लभभाई पटेल म्हटल्यानंतर तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. पहिलं वाक्य वाचा. या दिवशी सारेजण शाळेच्या सभागृहात जमले. सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती म्हटल्यावर सर्व जमले एकतीस ऑक्टोबरला. थर्टी फर्स्ट ऑक्टोबरला सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती असते. Thirty first October. Twenty three जुलैला चंद्रशेखर आझाद, फोर्टीन नोव्हेंबरला चाचा नेहरू, ज्याला पंडित जवाहरलाल नेहरू म्हणतोय आपण, चाचा नेहरू बालक दिन आणि दोन ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती. एकतीस ऑक्टोबर म्हटल्यानंतर लक्षात ठेवा सरदार वल्लभभाई पटेल, एकतीस ऑक्टोबर. हम्म यांची जयंती फार मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. वल्लभभाई पटेल. ओके.
टिंबटिंब दिवस होते. पहिल्या वाक्यात काहीच समजत नाही. हा परिच्छेद कशा संदर्भात आहे पहिल्या वाक्यात नाही समजत. दुसरं वाक्य बघा. पक्ष्यांना घाबरवण्यासाठी शेतकऱ्याने शेतात, पक्ष्यांना घाबरवण्यासाठी शेतकरी शेतामध्ये बुजगावणी उभी केली. बुजगावणं असतं बघा, बुजगावणं. शेतकऱ्याने पक्ष्यांना घाबरवण्यासाठी शेतामध्ये बुजगावणी उभी केली. बुजगावणी घाबरवण्यासाठी, हा म्हणजे माणसासारखं असं पक्ष्यांना वाटतं एखादा माणूसच उभा आहे, पण तसं नसतं, ते बुजगावणं असतं. पुढे बघा, आता समजलं बुजगावणी म्हटल्यानंतर बाकी सगळं काय ते समजलं आपल्याला. अजून तिसरं वाक्य बघा. शेतातील पिके पाहून त्याच्या चेहऱ्यावर समाधान दिसून येत होते. ऐका, टिंबटिंब दिवस होते. पीक वाढलेलं होतं, तरारलेलं होतं, उंच वाढलेलं होतं, जोमात आलेलं होतं. राखणीचे दिवस होते, पीक राखणीचे. आणि तुम्ही म्हणाल सर राखणीचे शब्द का वापरला? पीक राखावं लागतं. कोणापासून राखावं लागतं? पक्षी, गुरंढोरे घुसतात पिकामध्ये. पक्षी आलेले जे दाणे असतात कणसामध्ये ते खाऊन घेतात. मग त्यांच्यापासनं पीक वाचवण्यासाठी राखणी राखणी करावी लागते. मग राखणी करण्यासाठी शेतामध्ये बुजगावणं लागतात. काही ठिकाणी माणसं पण स्वतः गोफण वगैरे मचान वगैरे मचानावर उभी राहतात, गोफण चालवतात बऱ्याच ठिकाणी. राखणीचे दिवस होते, पीक आलेलं होतं, जोमात होतं, राखणीचे दिवस होते. तिसरं, शेतातील बहरलेली पिके पाहून त्याच्या चेहऱ्यावर समाधान दिसून येत होते. राखणीचे दिवस म्हणजे पीक बहरलेलं होतं. ओके. खास वैद्यकीय उपचारांसाठी रोग्याला, रोगी म्हणजे पेशंट, कुठं नेतात? खास उपचारांसाठी. उपचार जर मोठा असेल तर रुग्णालयात नेतात. चार, रोग्याची शुश्रूषा करणाऱ्या महिलेला, मोठ्या हॉस्पिटल्समध्ये नर्स असतात, त्यांना मराठीमध्ये परिचारिका म्हणतात. काय असतात? परिचारिका, नर्स. काय आलं? नंबर दोन, चार दोन. रोग्याला इस्पिळ इस्पितळात, इस्पितळ म्हणजे रुग्णालय, रुग्णालय म्हणजे हॉस्पिटल, अँब्युलन्स म्हणतात बघा त्याला, रुग्णवाहिनी, रुग्ण वाहिनी. चार दोन तीन हे ऑप्शन बरोबर आहे.
ऐका, रुग्णालय माहिती सगळ्यांना, मोठं हॉस्पिटल. कार्यालय म्हणजे ऑफिसेस, वेगवेगळे ऑफिसेस असतात. तहसील ऑफिस असेल, कलेक्टर ऑफिस असेल, एखादं बँक ऑफिसेस वेगवेगळे असतात. बँकेलाही बँक म्हणतात, पण ते ऑफिसच असते एक प्रकारचं. वेगवेगळ्या विभागाची ऑफिसेस असतात, कार्यालय म्हणतो ज्याला आपण. सुईन कशाला म्हणतात? बाळाचा ज्यावेळी जन्म होतो त्यावेळी तो जन्म होण्यासाठी जी मदत करणारी जी बाई असते, जी आजी असते, जी ताई असते, तिला सुईन म्हणतात. बाळाचा जन्म ज्यावेळी होतो त्यावेळी मदत करणाऱ्या ताईला, आईला, बाईला सुईन म्हणतात. परिचारिका माहित कळलं तुम्हाला, नर्स सगळ्यांनी बघितलं. आया कशाला म्हणतात? आया लहान बाळांना सांभाळणाऱ्या बाईला, लहान बाळांना सांभाळणाऱ्या स्त्रीला आया म्हणतात. आणि मोलकरीण तर माहिती सगळ्यांना. मोलकरीण म्हणजे कामवाली बाई, घरामध्ये येऊन भांडी धुनी स्वच्छतेची जी कामे करतात छोटे मोठ्या, त्यांना मोलकरीण म्हणतात. आणि रोग्यांना इस्पितळात नेणाऱ्या खास वाहनांना रुग्णवाहिनी, अँब्युलन्स. रक्तवाहिनी आपल्या शरीरामध्ये असते, ब्लड वेसल. शववाहिनी म्हणजे ज्याचा मृत्यू होतो, मृत्यू झाल्यानंतर जे शव असतं, जी डेड बॉडी असते, त्याला वाहून नेणाऱ्या बॉडीला शववाहिनी म्हणतात. टॅक्सी तर माहिती, पॅसेंजरला वाहून नेते. दसऱ्याच्या दिवशी शस्त्रांची पूजा करतात. शस्त्र म्हणजे माहितीये, एखादा इलेक्ट्रिशियन्स असेल, इलेक्ट्रिशियन, तो त्याच्याकडचे जे ॲपरेटस, त्याचे जे त्याच्याकडे जे साहित्य असतं त्याची पूजा करतो. एखादा किराणा दुकानदार असेल, त्याच्याकडे जे वजन माप असतात, जे साहित्य असतं त्याची पूजा करतो. एखादा क्रिकेटर असेल तो त्याच्या बॅटची, त्याच्या बॉल्सची पूजा करतो. एखादा मुलगा असेल शाळेत शिकणारा, मुलगी असेल तर त्याच्या पुस्तकांची पूजा करतात. त्याला शस्त्रच म्हणतात, ती एक प्रकारची शस्त्र आहेत. एखादा कुंभार असेल, मातीची भांडी बनवणारा, तो त्याचे जे साहित्य लागतं बनवायला त्यांची पूजा करतो, त्याला शस्त्रे म्हणतात, शस्त्र. मग दसऱ्याच्या दिवशी शस्त्रांची पूजा करतात. बरीच लोक कारची पूजा करतात, ते शस्त्रच आहे. मोटरसायकलची पूजा करतात, शस्त्र. दसऱ्याच्या दिवशी शस्त्रांची पूजा करतात. नंबर दोन, दसऱ्याच्या दिवशी सोने म्हणून आपट्याची पाने देतात, आपट्याची. नंबर चार, आपटे माहिती आहे सगळ्यांना, ज्यांना सोनं म्हणता तुम्ही, पण ते आपट्याची पाने. आणि दसऱ्याला विजयादशमी असे म्हणतात.
काय म्हणतात? विजयादशमी. काही मुलांनी त्याला शिमगा म्हटलंय. नाही, शिमगा म्हणजे होळीनंतर असतो तो शिमगा. होळीलाच शिमगा म्हणतात. विजयादशमी लक्षात ठेवा. दोन, चार, तीन हे करेक्ट आन्सर आहे.